दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 30 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 30 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय अनुवाद दिन असतो. हा दिवस जगभरातील अनुवादक, भाषांतरकार आणि भाषाशास्त्रज्ञ यांचा सन्मान करण्यासाठी आणि भाषांतराचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. अनुवादक वेगवेगळ्या भाषातील साहित्य, ज्ञान आणि विचार यांची देवाणघेवाण सुलभ करतात. ते विविध संस्कृती आणि समुदायांना जोडण्याचे काम करतात, ज्यामुळे जागतिक संवाद, समजूतदारपणा आणि सहकार्य वाढते. 30 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1399 हेनरी चौथा इंग्लंडचा राजा झाला. 1860 ब्रिटनची पहिली ट्राम सेवा सुरू झाली. 1882 थॉमस एडिसनचा पहिला व्यावसायिक जलविद्युत प्रकल्प फॉक्स नदीवर ॲपल्टन, USA येथे कार्यान्वित झाला. 1895 फ्रान्सने मादागास्कर काबीज केले. 1935 हुवर धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. 1947 पाकिस्तान आणि येमेन संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 1954 USA Nautilus या अणुशक्तीवर चालणाऱ्या पहिल्या पाणबुडीचे जलावतरण झाले. 1961 दुलीप ट्रॉफीचा पहिला सामना मद्रास, आताची चेन्नई येथे झाला. 1966 युनायटेड किंगडम पासून बोत्सवानाचे स्वातंत्र्य. 1993 किल्लारी भूकंपात सुमारे 10,000 लोकांचा मृत्यू झाला, हजारो लोक बेघर झाले. 1994 गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. 1998 डॉक्टर KN Ganesh यांना शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार जाहीर. 2000 ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना केमटेक फाउंडेशन तर्फे हॉल ऑफ फेम प्रदान करण्यात आला. 30 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1207 रुमी, फारसी मिस्टिक आणि कवी. 1832 ॲन जार्विस, मातृदिन मदर्स डेच्या सह संस्थापिका. 1900 MC Chagla, न्यायाधीश, महसुदी आणि केंद्रीय मंत्री. 1922 ऋषिकेश मुखर्जी, चित्रपट दिग्दर्शक. 1934 ॲन्ना काशफी, भारतीय अमेरिकन अभिनेत्री. 1939 जॉ मरी लेहू, नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ. 1941 कमलेश शर्मा, पाचवे राष्ट्रकुल सचिव सरचिटणीस. 1943 जोहान डायझेनहॉफर, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ. 1945 एहुद ऑलमेट, इस्रायलचे 12वे पंतप्रधान. 1955 ॲनी बॅचलॉम, सन मायक्रोसिस्टीमचे सहसंस्थापक. 1961 चंद्रकांत पंडित, क्रिकेटपटू. 1933 प्रभाकर पंडित, संगीतकार व व्हायोलिन वादक. 1972 शंतनू मुखर्जी, पार्श्वगायक. 1980 Martina Hingis, Swiss lawn tennis खेळाडू. 1987.
97 Max Verstappen, Dutch Formula One driver. 30 September रोजी घडलेले निधन. 1246 यरोस्लाव दुसरा, रशियाचे झार. 1694 मार्सेलिया माल्फिघी, इटालियन डॉक्टर. 1985 चार्ल्स रिस्टर, अमेरिकन भूवैज्ञानिक. 1992 गंगाधर खानोलकर, लेखक व चरित्रकार. 1998 चंद्राताई किर्लोस्कर, भूदान चळवळीतील कार्यकर्ता. 2001 माधवराव शिंदे, केंद्रीय रेल्वे मंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.